एक छोटं कासवचे पिल्लू रस्ता ओलांडताना एका ट्रकजवळ त्याचा ॲक्सिडेंट होतो. जास्त जोराचा धक्का लागल्यामुळे ते बेशुद्ध पडते. सस्याला हे पिल्लू जखमी अवस्थेत दिसता क्षणी तो धावून त्याच्याजवळ येतो. त्याला शुद्धीवर आणायचा प्रयत्न करतो. ते उठल्यावर त्याला दिलासा देऊन आपल्या पाठीवर बसवून त्याच्या घरी नेतो. त्याचा इलाज करून ते सुधरेल तोवर त्याला रात्रभर स्वतः जवळ ठेवतो. मग दुसऱ्या दिवशी ते स्वस्थ झाल्यावर परत त्याला पाण्यात सोडतो. एकदा ससा भर पावसात अन्न शोधत असताना समुद्रकिनारी पोहोचतो. पाऊस प्रचंड वाढतो आणि अचानक येणाऱ्या मोठ्या लाटामुळे ससा समुद्रात बुडू लागतो. एका बाटलीचा आधार घेऊन तो कसा बसा स्वतःला वाचवायचा प्रयत्न करतो. खाली पाण्यातून एक मोठे कासव हे बघून त्याला वाचवण्यासाठी सस्याला आपल्या पाठीवर बसवून किनाऱ्यावर सोडते. ससा किनाऱ्यावर उतरताच त्याने ज्या कासवाच्या पिल्लाचा जीव वाचवला होता ते पिल्लू पडतच त्याच्याकडे येते. लक्षात ठेवा मित्रांनो, चांगल्या कर्माचे चांगले तर वाईट कर्माचे वाईट फळ मिळते.